आंध्र प्रदेशातील बापटला जिल्ह्यात रामन्नापेट नावाचं एक गाव आहे. तिथं दीपिका उर्फ वेतागिरी प्रेमिला ही 24 वर्षांची विधवा महिला राहत होती. 30 एप्रिल रोजी ती फिरायला जाण्यासाठी घराबाहेर पडली, पण बरेच दिवस होऊनही ती घरी न परतल्यामुळं तिच्या सासूने पोलीस स्थानकात तिच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तिचा शोध सुरू केला आणि त्यानंतर जवळपास महिन्याभराने या प्रकरणी 2 जणांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांचं नाव म्हणजे ईगा व्यंकटेश्वर राव आणि साईकाम नागाबाबू. हे दोघंही एकमेकांचे साले दाजी होते. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांची कसून चौकशी केली, ज्यानंतर ते बोलते झाले. त्यांनी दीपिकाच्या हत्येची कबुली दिली. तसंच दीपिकाचे आमच्या दोघांशी अनैतिक संबंध होते अशी माहिती सुद्धा त्यांनी सांगितली. पण मग असं असेल तर त्यांनी दीपिकाची हत्या का केली? ईगा व्यंकटेश्वर राव आणि साईकाम नागाबाबू या दोघांना दीपिकापासून काय त्रास होता आणि त्यांनी तिची हत्या करून मृतदेहाचं काय केलं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Manikala Deepika उर्फ वेतागिरी प्रेमिला असं तिचं पूर्ण नाव. 6 वर्षांपूर्वी येदुकोंडा नावाच्या तरुणाशी तिचा विवाह झाला. त्यानंतर तिला 2 मुलं सुद्धा झाली. पण त्यानंतर येदुकोंडाचा अपघातात मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर दीपिका ही आपल्या सासू आणि 2 मुलांसह राहू लागली. या दरम्यान रामन्नापेठ गावातच राहणाऱ्या इगा व्यंकटेश्वर राव सोबत तिची ओळख झाली. सुरुवातीला ओळखीपर्यंत असणारं त्यांचं नातं हळूहळू वाढू लागलं. त्यानंतर दोघांमध्ये मैत्री झाली आणि पुढं मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यावेळी दीपिका ही दारूच्या सुद्धा आहारी गेली होती. ती व्यंकटेश्वर सोबत रोज दारू प्यायची. तर काही वृत्तपत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दीपिका ही ड्रग्ज सुद्धा घ्यायला लागली होती. व्यंकटेश्वर सोबत राहत असताना दीपिकाची ओळख साईकाम नागाबाबू सोबत झाली. नागाबाबू हा व्यंकटेश्वरचा जवळचा मित्र होता. तसंच नागाबाबूने व्यंकटेश्वरच्या धाकल्या बहिणीसोबत लग्न सुद्धा केलं होतं. दरम्यानच्या काळात व्यंकटेश्वरचं सुद्धा लग्न झालं, ज्यानंतर त्याला दीपिकाला वेळ देणं अवघड जात होतं. परिणामी झालं असं की दीपिका ही नागाबाबूच्या जवळ आली आणि त्या दोघांमध्ये सुद्धा अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. अधूनमधून दीपिका ही व्यंकटेश्वर सोबत असायची, तर उरलेला पूर्ण वेळ ती नागाबाबू सोबत घालत होती. पण दीपिकाला जराही खबर नव्हती की ती ज्या दोघांसोबत राहते एक दिवस तेच तिचा जीव घेतील. गेल्या काही महिन्यांपासून दीपिकाला नागाबाबू सोबत राहण्याची जास्तच सवय झाली होती आणि त्यातूनच ती त्याला आपल्यासोबत लग्न करण्याची मागणी करत होती. पहिले पहिले तर त्याने दीपिकाला होकार दिला खरा, पण मधल्या काळात त्याचं तिच्यावरून मन उठून गेलं. साधारणपणे एप्रिल महिन्यात तिने नागाबाबूकडे लग्नासाठी जास्तच हट्ट सुरू केला. ती त्याला म्हणत होती की तुझ्या पत्नीला सोडून दे, आपण लग्न करू आणि जर तू असं केलं नाही तर मी आपल्या नात्याबद्दल सगळ्यांना सांगेल.
तसंच तिने व्यंकटेश्वरवर सुद्धा लग्नासाठी दबाव आणण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे नागाबाबू आणि व्यंकटेश्वर हे दोघं साले मेहुणे दीपिकाला त्रासून गेले होते. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये तिच्यापासून सुटका हवी होती. अशात मग त्यांनी तिच्यापासून दूर जाण्याची योजना आखली आणि शांत डोक्याने तिला संपवण्याचा निर्णय घेतला. व्यंकटेश्वर आणि नागाबाबूने दीपिकाला फिरायला जाण्यासाठी तयार केले. दीपिका सुद्धा त्यांच्यासोबत येण्यास तयार झाली. तिने आपल्या सासू आणि मुलांना आपण काही दिवस घरी येणार नसल्याचं सांगितलं. 30 एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास ती फिरायला जाण्यासाठी घराबाहेर पडली आणि काही अंतरावर गेल्यानंतर व्यंकटेश्वर राव आणि नागाबाबूने तिला आपल्या दुचाकीवर बसवलं. त्यानंतर ते दोघेही पंडिलापल्ली ते थिम्मासमुद्रम महामार्गावरील रस्त्याने जाऊ लागले. व्यंकटेश्वर राव हा गाडी चालवत होता तर नागाबाबू हा मागे बसलेला होता. या दरम्यान व्यंकटेश्वरने रस्त्यात गाडी थांबवली आणि तिथं रस्त्यापासून काही अंतरावर ते तिघेही आत गेले. तिथं त्यांनी जवळपास तास 2 तास भरपूर दारू प्यायली. त्यामुळे दीपिका ही पूर्णपणे नशेत गेली होती आणि याचाच फायदा त्या दोघांनी घेतला. व्यंकटेश्वरने तिच्या डोक्यात मागून बिअरची बॉटल मारली. परिणामी अगोदरच नशेत असलेली दीपिका बेशुद्ध पडली. त्यानंतर व्यंकटेश्वर आणि नागाबाबूने तिच्या गळ्याभोवती एक कपडा गुंडाळला आणि त्या कपड्याने तिचा गळा आवळून तिची हत्या केली. पुढे त्यांनी तिचा मृतदेह एका मोठ्या पोत्यात भरला आणि दुचाकीवरून रामण्णा पेठच्या बाहेर असणाऱ्या बागेच्या गेटवर आणला. त्यानंतर त्यांनी मृतदेहाने भरलेलं पोतं उचलून बागेतच असणाऱ्या नागावर पम्मा मंदिराच्या मागच्या बाजूने आणलं आणि तिथं एक मोठा खड्डा खणला आणि त्यात दीपिकाचा मृतदेह पुरून टाकला आणि त्यानंतर तिथून पळ काढला. दरम्यान 30 एप्रिल रोजी घराबाहेर पडलेली दीपिका 2 मे होऊनही घरी परतली नाही म्हणून तिच्या सासूने पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. पुढे पोलिसांनी मोबाईल लोकेशन आणि CCTV फुटेजच्या माध्यमातून व्यंकटेश्वर राव आणि साईकाम नागाबाबूला अटक केली. त्यांच्या कबुलीनंतर पोलिसांनी मंदिराच्या मागच्या बाजूने खोदकाम करून दीपिकाचा मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर शवविच्छेदन करून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण या घटनेनंतर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले की या घटनेत चूक कोणाची? हत्या करणाऱ्या व्यंकटेश्वर राव आणि साईकाम नागाबाबूची की अनैतिक संबंधात वाहून जाणाऱ्या दीपिकाची? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.